नमस्कार मंडळी, मी एकनाथ वाघमोडे आणि आपण पाहता ekka1news. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर ज्या महिलेचा आधार घेऊन आरोप झाले त्याच प्रकरणात त्या संबंधित महिलेनं एक कोटी रुपयाची खंडणी घेताना सातारा पोलिसांनी त्या महिलेला अटक केली होती आणि त्याच अनुषंगानं त्या गुन्ह्याचा तपास सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी वडूज पोलीस ठाण्याचे प्रभारी घनश्याम सोनवणे यांच्याकडे त्या गुन्ह्याचा तपास दिला होता. त्या गुन्ह्याची सखोल चौकशी करण्यासाठी घनश्याम सोनवणे यांनी न्यायालयाकडे वारंवार विनंती केली होती. मात्र तालुका न्यायालयाने त्यांची विनंती वारंवार फेटाळून लावल्यानंतर जिल्हा व सत्र न्यायालयानं एम सी आर मधून पी सी आर म्हणजे थोडक्यात न्यायालयीन कोठडीतून पोलीस कोठडीमध्ये पत्रकार तुषार खरात असतील, ज्या महिलेचा आधार घेऊन जयकुमार गोरे यांच्यावर आरोप झाले ती चारुशीला मोहिते ही नावाची महिला असेल, त्याचबरोबर शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अनिल सुभेदार असतील, या तिघांना पोलीस कोठडी न्यायालयाने दिली होती. त्यानुसार आज दोन मे पर्यंत या तिघांची पोलीस कोठडी होती. मात्र पोलिसांनी चौकशी पूर्ण न झाल्याचं आपलं म्हणणं न्यायालयापुढे आज परत एकदा सादर केलं आणि त्याच अनुषंगानं माननीय न्यायालयानं या तिघांची पोलीस कोठडी पाच मे पर्यंत वाढवलेली आहे. त्याच अनुषंगानं काही लोकांना समन्स चौकशीसाठी बजावण्यात आलं होतं. पोलिसांनी एकूण बारा जणांना समन्स बजावलं होतं. त्यामध्ये सातारा जिल्ह्याचं राजकारण आजपर्यंत ज्यांच्या भोवती फिरत होतं असे रामराजे नाईक निंबाळकर आणि आत्ताच काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीचे पराभूत उमेदवार प्रभाकर घार्गे या दोघांना ही चौकशीची समन्स बजावण्यात आली होती. मात्र सध्या या दोघांचीही अजूनपर्यंत चौकशी झालेली नाहीये. उद्या आणि परवा या दोन दिवसात एकेकाला बोलवून या दोघांपैकी एकेकाला बोलवून अशी चौकशी होईल अशी माहिती आपल्याला या गुन्ह्याचा तपास करणारे तपासी अधिकारी आणि वडूज पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी घनश्याम सोनवणे यांनी दिली आहे. धन्यवाद.